साहेब, आपण nashikमध्ये आलात, आढावा बैठक घेतली, नेमकी काय पार्श्वभूमी होती बैठकीची, बैठकीत काय काय चर्चा झाली?
सर्वांना नमस्कार. आज पत्रकार परिषदेला उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री नरहरजी झिरवाळजी, माझे सहकारी आमदार राजेशजी पाडवी, आमचे सहकारी आमदार किरणजी लहामटे, सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत करतो.
साहेब, चार वर्षापासून तिथे असं सडलेला भाजीपाला, सडलेलं अन्न जे गोदामातून फेकून दिलं जातं खराब म्हणून, ते तिथे वापरतात आणि जर कर्मचाऱ्याने काही तक्रार केली तर त्याला कामावरून काढून टाकण्याची धमकी देतात. मी त्या तालुक्यातून आहे आणि मी अनेक वेळा तिथे आवाज उठवला आहे.
मुंडे गावाच्या सेंट्रल किचनच्या अनुषंगाने आपण अतिशय चांगला प्रश्न विचारला. मुंडे गावची सेंट्रल किचन मी स्वतः लक्ष घालून भविष्यात दोन दिवसात तुम्हाला बदल दिसेल.
साहेब, ते सेंट्रल किचन सोबत आहे ना, एकशे पाच कोटीचा गणवेश घोटाळा झाला होता, त्याच्या संदर्भात काय करणार आहात?
तुमच्या आमदारांची तक्रार आहे.
चौकशी करतो.
चौकशी तुमच्या यांच्यावर तर मुंबई नाका पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज आले मुंडे मॅडम यांच्या संदर्भात.
तक्रार दाखल आहे. हा
हो, दोन दिवसात तुम्हाला आपली पुढच्या पुढच्या वेळेस पत्रकार परिषदेच्या वेळेस शंभर टक्के याचा पूर्ण.
एकशे पाच कोटीचं काम विना टेंडर कसं दिलं आपल्या विभागात?
साहेब, मार्केटमध्ये दुधाला पन्नास ते साठ रुपये भाव आहे. असं असताना शासन एकशे तीस रुपये लिटरनी दूध का खरेदी करते, एवढा चढा भाव का देते? म्हणजे काय नक्की याच्यात मागे काय दडलंय काय नक्की?
तपासणी सुरू आहे.
सर, तुम्ही एकीकडे विकासाच्या गोष्टी करताय, तीनशे आदिवासी विद्यार्थी कुपोषित सापडले त्र्यंबक तालुक्यात, आपल्या जिल्हा परिषदचा रिपोर्ट आहे. एकीकडे गिधाड संवर्धनासाठी आठ आठ कोटी देत आहे आणि कुपोषणाच्या कामासाठी काय देणार तुम्ही?
तशा तशा प्रकारच्या आपण कुपोषणाच्या अनुषंगाने तीन डिपार्टमेंट.
सर, त्या कोट्यवधी रुपयाचा निधी सिंहस्थाला जातोय, एक ब्लू प्रिंट आहे का आपल्याकडे कुपोषणाच्या संदर्भात?
खूप खूप धन्यवाद.
साहेब, एकच प्रश्न, एकच प्रश्न असा आहे.
साहेब, अँटी करप्शन ब्युरोनी जी कारवाई केली, खटला दाखल केला nashik न्यायालयामध्ये, ज्या अधिकाऱ्याच्या विरोधात न्यायालयाने त्याला दोषी ठरवलं, तर त्याला बडतर्फ न करता त्याला पदोन्नती दिली तीन वेळा.
हा, बरं, आता आज मी शहानिशा करतो
साहेब, शाळांमध्ये अनेक शाळा आहेत
हा, त्याच्यावर कारवाई करणार का तुम्ही?
करतो दोषी असेल कारवाई करतो.
आदिवासी एक मिनिट.
सर, हर्सुल तालुक्याला डेपो नाही,
नाही, न्यायालयाने दोष दोषी ठरवलं ना त्यांना.
हा, आता चौकशी करून त्याच्यावर कारवाई
ठीक आहे
साहेब, आदिवासी आदिवासी शाळांमध्ये आजही शिक्षकांच्या शिक्षकांच्या त्रुटी आहेत,
देणार का? हर्सुल तालुक्याला डेपो नाहीये, देणार का? एसटीचा डेपो देणार का?
करतो.
शिक्षक नाही. एक धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज आहे का पुढच्या काळामध्ये शिक्षकांची भरती?
विद्यार्थ्यांना अध्ययन अध्यापन करण्याच्या अधीन राहून आदिवासी विभाग शिक्षक आणि इतर नोकरी भरती करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लवकरात लवकर ती प्रक्रिया पूर्ण करण्यास आदिवासी विभागात पात्र ठरेल.
साहेबांनी आपलं आंदोलन केलं होतं, त्या संदर्भात आपण काय पुढे कारवाई करणार?
चला, खूप खूप धन्यवाद. हा,
साहेब, विनीत प्रकल्प अधिकारी विनीता सोनवणे हिच्यावर काय कारवाई करणार?
पेसा भरती, पेसा भरती नियुक्तीचा प्रश्न प्रलंबित आहे. उडी मारून आंदोलन केलं आपण त्या संदर्भात
प्रकल्प अधिकारी विनीता सोनवणे या लेखा परीक्षणात दोषी आढळल्या, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहे का?
नोंद घेतली नोंद घेतली लवकरच सुरू करू. नोंद घेतली लवकर
हा?
सर, तुमच्या निवडीला आमच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. काही असेल तर आपण सांभाळून घ्या, पहिली वेळ आहे, भविष्यामध्ये चांगलं.
साहेब, सामाजिक माध्यमांना पण परवानगी आहे. सामाजिक माध्यम का नाही आवाज उठवू शकत? सामाजिक माध्यमांना का बरं? म्हणजे चॅनलवाले आवाज उठवती नाही म्हणून तर आम्हाला सामाजिक माध्यम सुरू करावं लागले. नाही असं नाही, मग आम्हाला सामाजिक माध्यम म्हणून आम्ही येऊ शकतो ना.
चला चला
तसं ना.
चला चला.
आणि सर्व पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, सामाजिक माध्यम पण तेवढीच महत्वाची आहे. ते
जेवायला व्यवस्थित द्या, तेवढं करा.
एवढंच सेंट्रल किचनकडे लक्ष द्या साहेब.
शंभर टक्के.